महाराष्ट्रातील नामांकित शिक्षण संस्था डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे न्यू इंग्लिश मिडीयम स्कूल, शनिवार पेठ, पुणे या शाळेतील 9वीतून 10वीत जाणारे विद्यार्थी व त्यांच्या पालकांना नमस्कार. मी Ravi Vare. शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत प्रीतम जोशी सरांच्या मार्गदर्शनाखाली पुढील वर्षीच्या बोर्ड परीक्षेच्या दृष्टिकोनातून उद्या म्हणजे मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 वाजता शाळेच्या सभागृहात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. कार्यशाळेचे नाव 10वी गणिताचा अभ्यास पालकांचा सहभाग. फक्त 26 तासात 10वी गणिताचे बेसिक्स पक्के कसे करावे यासाठीचे नेमके तंत्र काय आहे, 10वी बोर्ड परीक्षेत मिळणारे मार्क खरे की नुसता भ्रमाचा भोपळा, बोर्ड परीक्षेत उत्तुंग यशाची पायाभरणी करण्यासाठी उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे सर्वोत्तम सुवर्ण काळ, त्याचा उपयोग कसा करावा, या आणि अशा अनेक मुद्द्यांवरती मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. अनेक गुपिते मी उलगडणार आहे. तर सर्व पालकांना मनापासून विनंती आहे, कुणीही कार्यशाळा चुकू नये. तुमच्याच मुलांसाठी वेळ काढायचा आहे. सकाळी 8ची वेळ आहे, जरूर भेटूया. धन्यवाद. Thank you. Jai Hind.